अरे देवा! कोंडाईबारी घाटात पुन्हा भीषण अपघात. ट्रक कॅबिन चक्काचूर, चालक गंभीर जखमी. कोंडाईबारी घाट, जो आधीच अपघातांसाठी कुप्रसिद्ध आहे, पुन्हा एकदा भीषण दुर्घटनेचा साक्षीदार ठरला. 24 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता तामिळनाडू येथील एका ट्रकचा क्रमांक TN 52 L 1256 चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक रस्त्याच्या बाजूला खोल खड्ड्यात कोसळला. या भयानक अपघातात ट्रकचा पुढील भाग पूर्णपणे चिरडला गेला असून चालक सुरेश कुमार सी, वय 38, राहणार तामिळनाडू, हा गंभीर जखमी झाला आहे. अपघात इतका भीषण होता की चालक ट्रकच्या कॅबिनमध्ये अडकून पडला. महामार्ग वाहतूक पोलिसांनी त्वरित घटनास्थळी पोहोचून बचाव कार्य सुरू केले. विसरवाडी येथील 108 रुग्णवाहिका कर्मचारी डॉक्टर अमोल मावची व पायलट मानसिंग गावित यांनी चालकाला बाहेर काढून तातडीने ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. कोंडाईबारी घाट हे अपघाताचे केंद्र बनत चालले आहे. अपघात वळणे, तीव्र उतार आणि रस्त्याच्या दुर्दशेमुळे येथे नियमित अपघात होतात. प्रशासनाकडून अद्याप प्रभावी उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या अपघाताने पुन्हा एकदा प्रशासन आणि वाहतूक विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. प्रत्येक अपघातानंतर केवळ नोंद होते, पण उपाययोजना शून्य असतात, असा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. कोंडाईबारी घाटातील अपघातांच्या मालिकेला रोखण्यासाठी तातडीने कठोर पावले उचलणे आवश्यक आहे. अन्यथा हा घाट मृत्यूच्या सापळ्यात रूपांतर होईल, अशी भीती देखील व्यक्त होत आहे.